स्वतःची चूक असताना उर्मटपणे बोलणाऱ्या परप्रांतीयाला मनसैनिकांनी चांगलाच धडा शिकवला आहे. नाशिक येथील जयभवानी रोड येथे एका मुजोर परप्रांतीयाने स्थानिक रहिवासी असलेल्या लासुरे या मराठी कुटुंबियावर दादागिरी करून शिवीगाळ आणि मारहाण केली. हा परप्रांतीय चारचाकी शिकताना लासुरे कुटुंबाच्या प्लेजर गाडीला धडकला. यात गाडीचे नुकसान झाले. लासुरे कुटुंबानं जाब विचारल्यानंतर त्याने कुटुंबाला शिवीगाळ करत "तुम मराठी लोग तुम्हारे औकात में रहो, तुम्हारी गाडी और घर भंगार है" असे म्हणून दादागिरी करू लागला. त्यानंतर जयभवानी रोड येथील स्थानिक मनसेच्या पदाधिकाऱ्यांना याबाबत समजल्यावर त्यांनी परप्रांतीयाला समज दिली. परंतु या मुजोर परप्रांतीयाने उर्मटपणे उत्तर दिले की मला मराठी येत नाही आणि मी हिंदीत बोलणार, तुम्ही माझ्याशी हिंदीत बोला, असे तो म्हणाल्यावर एका मनसैनिकाने त्याच्या कानशिलात लगावली आणि लासुरे कुटुंबियांची माफी मागण्यास सांगितले. Dainik Bhramar साठी प्रतिनिधी चंद्रकांत बर्वे, नाशिक रोड.